कुठलंही वाटण घाटण न करता मस्त अशी रसरशीत गवारीची रस्सा भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तयार होते. खूप सोपी रेसिपी आहे. कांदा टोमॅटोचा सुद्धा आपण इथं वापर करणार नाही. चवीला अप्रतिम अशी ही गवार लागते. तर इथे मी पावशेर गवार घेतली आहे. तिच्या शेंड्याचा आणि देठाचा भाग काढून घ्यायचा आणि मोठी असेल तर त्याचे तीन तुकडे करून घ्यायचे या पद्धतीने. आता हिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. जर तुम्हाला घाई गडबड असेल तर ही गवार आधीच निवडून ठेवली तरी पण चालेल, स्वयंपाकाला पटकन होते. स्पेशली जर टिफिनला द्यायची असेल तर आधीच निवडून ठेवायची, कारण त्याला थोडासा टाईम जातो. कढई गरम करण्यासाठी ठेवली की त्यामध्ये घालायचे धुवून घेतलेली गवार. दोन मिनटं परतून घ्यायची. हे करत असताना यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आता ही गवार डाग येईपर्यंत छान अशी परतून घ्यायची. अशी परतून घेतल्यानं काय होतं, एकतर ती चवीला छान लागते आणि पटकन शिजली पण जाते. हिला काढून घेऊ. त्याच कढईत थोडंसं तेल घेतलं, तुमच्या गरजेनुसार घ्या. त्यामध्ये घालायचे बारीक वाटलेलं दोन ते तीन चमचे लसूण खोबरं. खोबरं आणि लसूण सिम्पली मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याची बारीक अशी पेस्ट तयार करायची आणि ही आपल्याला तेलावरती परतून घ्यायची. लसूण आणि खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. खोबरं हलकंसं ब्राऊन व्हायला लागलं की त्यामध्ये घालायचं एक चमचा इतका कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडे जो कुठला साठवणुकीतला मसाला असेल तो घाला. थोडीशी हळद अर्धा चमचा इतकी. आता हे कोरडे मसाले परतताना ते करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. बारीक गॅस करूनच परतायचे, जेणेकरून मसाले करपणार नाहीत, व्यवस्थित असे परतले जातील. एक ते दोन मिनटं लागतात. आता त्यामध्ये घालायचे परतून घेतलेली गवारीची शेंग, ही सुद्धा मसाल्यांमध्ये परतून घ्यायची. <clears throat> त्यामध्ये घालायचे गरम पाणी, ग्लासभर इतकं मी घालते. तुम्हाला किती रस्सा वगैरे हवा आहे त्यानुसार घालू शकतात. भाजी शिजेल आणि ल लफतफ रस्सा होईल इतपत मी पाणी घातलं. तर त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, साधारणपणे एक टीस्पून घातलं. टेबलस्पून इतकं भाजलेलं शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचं कूट जास्त पण नाही घालायचा बरं का, नाहीतर त्याने भाजी मातट लागते. सगळं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आणि भाजी शिजेपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. साधारणपणे एक दहा ते मिनिटात भाजी तयार होते. गवार कोवळी असेल तर दहा मिनिटेसुद्धा खूप होतात. तर त्याच अंदाजाने भाजी बनवून घ्या. काय मस्त दिसते गवारीची शेंग, भाकरीभर तर एक नंबर लागते ही. कसला मस्त कलर आलाय, एकसंध झाली. कुठलंच वाटण घाटण नाही, कांदा टोमॅटो काहीच घातलं नाही, तरीही एकदम छान.